शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मुकर्रब खान शंभूराजांना औरंगाबाद जिल्ह्यातील बहादूरगडावर घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. संपूर्ण रायगडावर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः राणीसाहेब येसुबाई देखील शंभूराजांना कैदेतून कसं सोडवायचं या विचारात होत्या. शेवटी येसुबाईंच्या सांगण्यावरून 7-8 हजारांची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या 5 लाखांच्या फौजेचा सामना करायचा कसा? कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला. 5 लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न जरी केला असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर भयंकर संतापले होते. काहीही करून शंभूराजांना सोडवून आम्ही माघारी घेऊन येतो. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी धनाजी, आपण धीरानं घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष व्हायला नको. इतक्यात रायप्पा महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचा निष्ठावंत मावळा, शंभूराजांचा बालपणापासूनचा जीवलग मित्र. रायप्पाला हुंदका दाटून आला. येसुबाईंकडे पाहत ते बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांपर्यंत कसं पोचायचं ते पाहतो आम्ही. येसुबाईंचा निरोप घेऊन रायप्पा बहादूरगडाच्या दिशेने निघाले. रायप्पांच्या सोबत होता त्यांचा भाऊ देवप्पा. बहादूरगडापासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीनं गावच्या गावं गपगार पडली होती. माणसांचं तर सोडाच, पण जनावरं देखील समोर यायला घाबरत होती. पण रायप्पा मागे हटणार नव्हते. काहीही झालं तरी त्यांना बहादूरगडावर पोचायचं होतं. बहादूरगडाच्या मार्गावर जात असताना त्यांची ओळख एका बिस्त्याच्या पथकाशी झाली. चामडाच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं आणि फौजेतील स्वार सैनिकांना पाजायचं, हा त्या बिस्त्यांचा व्यवसाय होता. रायप्पांच्या लक्षात आलं, हीच संधी आहे राजांपर्यंत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली. त्या दक्कनी बिस्ती पथकामध्ये रायप्पा आणि देवप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकांच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यामध्ये जाणार होते त्यात रायप्पा सुद्धा सामील झाला. दुपारी ऊन वाढलं, सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली.
भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते आणि तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आदेशावरून मुकर्रब खानाच्या स्वागताला त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलशांना कैद करून काटेरी साखळदंडांनी जखडवून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळ मात्र सुद्धा कल्पना नव्हती. तो किल्ल्यामध्ये आत पाणी पुरवत पुरवत घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून "मराठे, दो कैदी" असे शब्द रायप्पाच्या कानावर पडले. बऱ्याच उशिराने "संभा" हा शब्द कानावर पडताच रायप्पा थरारून गेला. तो तसाच गर्दीतून वाट काढत काढत पाणी पुरवण्याच्या बहाण्याने राजांना ज्या उंटावर बसून धिंड काढण्यात आली होती त्या उंटापाठोपाठ चालू लागला. त्याने समोर येत एका वळणावर शंभूराजांकडे पाहिलं. राजांचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली. राजे उदासवाने हसले. असेल कुणीतरी रायप्पासारखा दिसणारा भिस्ती, असे शंभूराजांना वाटले असावे. आपल्या राजांचे चालवलेले हाल पाहून इमानी रायप्पांचे काळीज तुटत होते. खोडाच्या घट्ट लोखंडी कड्या आणि बिजागऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य वेशीजवळ पोहोचले तेव्हा समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची हीच नामी संधी आहे. रायप्पांचे इमानी रक्त उसळले, कानशिली गरम झाल्या, धमन्या पेटल्या. काय होतंय हे कळायच्या आधीच त्यांनी एकाकी झडप घातली. बंदोबस्तातल्या एका राजपुताची तीक्ष्ण तलवार हिसकवली आणि काय होतंय हे कळायच्या आधीच त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीनं सपासप कापून काढलं. "राजे, शंभूराजे" अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या धावांनी राजांच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न तो करू लागला. इतक्यात "संभा का आदमी, गनीम गनीम" असा मोगलांनी गल्ला केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पांच्या दिशेने अगणित तलवारी पुढे सरसावल्या. पण निडर रायप्पाने दिसल तो मोगल सपासप कापायला सुरुवात केली. वाऱ्याच्या वेगाने रायप्पांची तलवार चालत होती. एकट्या रायप्पाने कितीतरी मोगल सैनिक आडवे केले.
पण भल्या मोठ्या फौजेपुढे रायप्पाचा टिकाव लागला नाही. अगणित तलवारींनी रायप्पांच्या अंगावर सपासप वार झाले. रायप्पांची पाठ, बालदंड, खांदे सर्वांगावर तलवारीचे वार झाले. रायप्पांच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेल्या रायप्पांच्या शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काय घडलं हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. रायप्पांच्या गरम रक्ताची चिळकांडी शंभूराजांच्या पायावर उडाली होती. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर शंभूराजांना बहादूरगडावरून इंद्रायणी भीमेच्या संगमावरील तुळापुरात आणण्यात आलं आणि 40 दिवस अतोनात छळ करून शंभूराजांना हाल हाल करून ठार मारण्यात आलं. मित्रांनो, अशा शूर, वीर आणि महान रायप्पा यांना माझी मानाची मानवंदना. मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ऐतिहासिक आपल्या शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या आणि त्यांच्या निष्ठावंत मावळ्यांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या Marathi Vibe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी.